या वास्तूमध्ये एक अमानवीय रक्तपिपासू अस्तित्व आहे, ज्याची भूक फक्त काहीतरी गूढ पद्धतीने शमते आणि ती शमल्यावर ते अस्तित्व साधारण तीन वर्ष सुस्त होऊन पडतं. जसा भुकेला वाघ भक्ष्य मिळाल्यावर शांत होतं, अगदी तशीच या बंगल्याची अवस्था होते. भूक शमली की जुनी जळमट जाऊन बंगला अगदी नव्यासारखा तकतकीत होतो. दारं खिडक्या नव्यासारख्या होतात. पण ही चकाकी साधारण तीन वर्षांनी उतरते. रंग झडतात, कोळिष्टक लोंबायला लागतात, कारण त्या सैतानी अस्तित्वाची विषारी भूक पुन्हा पेटून उठलेली असते. श्रीधर आणि अरुणा यांच्या आयुष्यात या बंगल्याशी जोडलेली एक रहस्यमय घटना उलगडणार आहे. बंगला खरोखरच पछाडलेला होता का? त्यामागे काय सत्य होतं? नारायण धारप यांच्या स्वाहा कादंबरीतील या थरारक रहस्यांचा अनुभव घेण्यासाठी सुरू करत आहोत हा प्रवास. दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सकाळी आठ वाजता या कथेचे भाग येतील. ते चुकवायचे नसतील तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन भाग आले की लगेच नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूयात या कथेच्या पहिल्या भागामध्ये सोमवारी सकाळी आठ वाजता.